श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात शिक्षक दिन साजरा. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंती बहुसंख्य विद्यार्थी व प्राध्यापकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. शिक्षक दिन निमित्त महाविद्यालयात स्वयंशासनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात बारा विद्यार्थ्यांनी विविध वर्गांवर शिक्षकाची भूमिका निभावत ज्ञानदानाचे कार्य केले. तर स्वयंशासन कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांतून निवडण्यात आलेला विद्यार्थी एक दिवसीय प्राचार्य म्हणून बी कॉम एकचा विद्यार्थी अभिषेक कनोजे, तर उपप्राचार्य म्हणून बी ए एकची विद्यार्थिनी वंशिका उरवते यांनी काम पाहिले. स्वयंशासनाचा कार्यक्रमानंतर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंतीचा व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक पी व्ही ढाले सर उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ए ए चौधरी मॅडम उपस्थित होत्या. सांस्कृतिक विभाग प्रमुख महाविद्यालयाचे ग्रंथपाल प्राध्यापक डॉक्टर एस एस सत्तुरवार सर उपस्थित होते. स्वयंशासन कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांतून निवडण्यात आलेला विद्यार्थी एक दिवसीय प्राचार्य म्हणून बी कॉम एकचा विद्यार्थी अभिषेक कनोजे, तर उपप्राचार्य म्हणून बी ए एकची विद्यार्थिनी वंशिका उरवते मंचावर उपस्थित होती. कार्यक्रमाची सुरुवात द्वीप प्रज्वलन व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस माल्यार्पणाने झाली. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजनाचे प्रयोजन काय आहे याची संपूर्ण माहिती आपल्या प्रास्ताविकेतून महाविद्यालयाचे ग्रंथपाल प्राध्यापक डॉक्टर एस एस सत्तुरवार यांनी दिली. या कार्यक्रमाप्रसंगी वक्तृत्व स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे परीक्षण वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर आर जे महाजन आणि प्राध्यापक नितीन टेकाम यांनी केले. या स्पर्धेत कुमारी अक्षता नसकुलवार बी कॉम भाग एक हिचा प्रथम क्रमांक आला, तर अभिषेक कनोजे बी कॉम भाग एक याचा दुसरा क्रमांक आला. त्यानंतर शिक्षक दिन निमित्त कुमारी प्राची वारेकर, निकिता नाईनवर, योगिता नेल्लावर व अभिषेक कनोजे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ए ए चौधरी मॅडम यांनी शिक्षक व शिक्षक दिन याचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात महाविद्यालयाचे उपप्राचार्य पी व्ही ढाले सर यांनी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला.
कार्यक्रमाला महाविद्यालयाचे वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर आर जे महाजन, प्राध्यापक एन जे टेकाम, प्राध्यापक डॉक्टर जोशी आणि मोठ्या संख्येने प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन साक्षी बुर्रेवार. कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या सर्वांच आभार वंशिका उरवते हिने मानले. कार्यक्रमाचे फलक लेखन कुमारी गायत्री भेंडारे व रोहित दंद्रे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विद्यार्थी, शिक्षक व शिक्षेत्तर कर्मचारी तसेच ग्रंथालयीन कर्मचारी श्रीकांतभाऊ मेश्राम, सतीशभाऊ आरेवार, श्रीरामभाऊ क्षीरसागर आणि गजुभाऊ कर्णेवार यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.